मी भक्त हो, आज मी आपल्याला महालक्ष्मीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी जरूर लिहा. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी. बसायला टाका तिला चंदन पाट, सभोवार रांगोळी दाट वाट, बसायला टाका तिला चंदन पाट, सभोवार रांगोळी दाट वाट. हार फुले गजरे तिला दिसे ग शोभुनी, हार फुले गजरे तिला दिसे ग शोभुनी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी. लक्ष्मीच्या चोळीवर कोरीव खडी, साडीवर शोभे मोत्याची जाळी, लक्ष्मीच्या चोळीवर कोरीव खडी, साडीवर शोभे मोत्याची जाळी. खणा नारळांनी ओटी मी देते भरुनी, खणा नारळांनी ओटी मी देते भरुनी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी, ओवाळी ते आईला ज्योत लावणी. लक्ष्मीला जेवायला चांदीचे ताट, समई दिवे लावा 360. लक्ष्मीला जेवायला चांदीचे ताट, समई दिवे लावा 360. हळदी कुंकू पाऊल माझ्या पडलं अंगणी, हळदी कुंकू पाऊल माझ्या पडलं अंगणी. ओवाळी ते आईला ज्योत लावूनी, ओवाळी ते आईला ज्योत लावूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुणी. ओवाळी ते आईला ज्योत लावूनी, ओवाळी ते आईला ज्योत लावूनी, ओवाळी ते आईला ज्योत लावूनी. धन्यवाद.